नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर माझ्यासोबत सीओ जिल्हा परिषद मनीषा मॅम मैं आणि श्री जी सरदेश पांडे साहेब एस पी सोलापूर पण आहे आपल्याला सर्वांना कल्पना असेल की एक पासून छब्तीस मार्चपर्यंत दहावीच्या परीक्षा आहे दहावी बोर्डच्या परीक्षा आहे आणि तसेच एकवीस फरवरी म्हणजे उद्यापासून एकोणीस मार्चपर्यंत बारावी बोर्डच्या परीक्षा आहे शासनने आदेश शासन पर पूर्ण परीक्षा मी यू आमची चौदा फरवारीला आमची एक संयुक्त बैठक झाली होती त्यामध्ये जिल्हा परिषदे सगळे एसओडी महसूल यंत्रणा पोलीस यंत्रणेचे सगळे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आम्ही बैठक घेतली होती तसेच सतरा फरवारीला सर्व प्रांत तहसीलदार एस डी पी ओस आणि पी एसच्या सोबत आम्ही एक बी सी घेतली होती त्यामध्ये आम आग, आम्ही त्यांना सर्व आदेश दिले होते की हा ज्या फोन परीक्षा आहे तो कसा आम्हाला वाता आ, कसा कॉपी बुक वा वातावरणामध्ये कसा आम्हाला रवायचे आहे त्याप्रमाणे यावेळी कुठल्याही प्रकारच्या चिटिंग किंवा अप्रिय घटना नाही झाली पाहिजे त्यासाठी आमची पूर्ण तयारी आहे एकूण जिल्हा स्तरावर आम्ही अकरा पथक नेमले आहेत प्रत्येक पथ प्रत, पथकचे जे प्रमुख आहेत ते जिल्हा परिषदचे खाता प्रमुखला नेमले आहेत आणि त्यांचे खालील टू सीचे प्लास्ट तीन अधिकारी पण आम्ही दिले आहेत हे जे अकरा पथक आहे जिल्हा स्तरावरचे अकरा जे पथक आहे ते प्रत्येक तालुक्याला एक पथक आम्ही नेमलं आहे त्यांची ड्युटी आहे की ज्या ज्या दिवशी एक्झाम आहेत दहावीची आणि बारावीची त्या दिवशी त्यांचे तालुकामध्ये फिरून फिरून आकास्मिक भेटी द्यायचे आणि प्रत्येक जगात त्यांना वॉच ठेवायची कुठल्या प्रकारची चिटिंग नाही घडली पाहिजे तसेच एज्युकेशन ऑफिसर शिक्षण अधिकारी प्राथमिकच्या खाली एक पथक आहे त्यामध्ये विस्तार अधिकारी केंद्र प्रमुख अध्यापक आणि शिक्षणाधिकारीला पण आम्ही ठेवलं आहे तसेच शिक्षण अधिकारी माध्यमिक खा, खाली त्यांच्या खाली एक पथक आहे त्यामध्ये पण चार पाच अधिकारी आहेत चांगले जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही ठेवलं आहे प्रशासन अधिकारी मनपाच्या खाली एक पथक आहे ते सिटी एरियासाठी तो पथक नेमला आहे डाईट प्रचारच्या खाली एक पथक आहे आणि हे सगळे जे आहे ते जिल्हा पथक आहे जिल्हा पथक आहेत त्या प्र तसेच आम्ही प्रत्येक तालुकामध्ये तालुका पण पथक नेमले आहेत त्यामध्ये तहसीलदार बी ओ बीओ बीओ पण आहे त्यांची पण तोच ब्युटी आहे तो त्यांचे तालुकामध्ये जेवढे केंद्र आहेत दहावी आणि बारावीचे परीक्षाचे त्या ठिकाणी जाऊन आकस्मिक भेटी द्यायचे आणि कुठल्या प्रकारची अप्रिय घटना किंवा चिटिंग नाही झाली पाहिजे त्यावर त्यांना भर द्यायचे आम्ही प्रत्येक केंद्रमध्ये बैठे पथके पण नेमले आहेत बैठके पथक मध्ये तीन लोक आहेत दोन पुरुष एक महिला बहुतेक हे लोक मुख्याध्यापक किंवा पदवीधर शिक्षक किंवा केंद्र प्रमुख आहेत हे जे बैठे पथके आहेत ते केंद्रवर बसतील आणि तिकडे ते केंद्रवर सगळे नियंत्रण ठेवते एकूण दहावीचे एकशे ब्याशी केंद्र आहेत एकशे ब्याशी केंद्रमध्ये पैसष्ट हजार सातशे एकोणपन्नास विद्यार्थी परीक्षासाठी बसणार आहेत तसेच बारावीसाठी साठी एकूण एकशे अठरा केंद्र आहेत त्यामध्ये पचपन हजार पाचशे एकेचाळीस विद्यार्थी परीक्षासाठी बसणार आहेत बी ओ बी ओ ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर त्यांना ऑलरेडी आम्ही तालुका स्तरावरचे पथकमध्ये त्यांची समाविष्ट त्यांना आम्ही समाविष्ट केला आहे ब्लॉ सीओ जिल्हा परिषद मॅडमनी आणि ब्लॉक आणि शिक्षण अधिकारी माध्यमिक त्यांनी आज सकाळी बैठक पथकी सोबत एक सी पण घेतली होती सगळे व्हिडिओ पण होते त्यांना पण आम्ही सूचना दिली आहे की कशा प्रकारचे तुम्हाला कसं तुम्हाला नियंत्रण ठेवायचे पूर्ण प्रक्रियावर आमच्याकडे एकूण तीस अतिसंवेदनशील पथक आहेत अतिसंवेदनशील केंद्र आहेत दहावीचे परीक्षासाठी चौदा अतिसंवेदनशील केंद्र आहेत आणि बारावीसाठी बारावीच्या परीक्षासाठी सोळा अतिसंवेदनशील केंद्र आहेत या ठिकाणी आम्ही पोलीस बंदोबस्त वाढीव पोलीस बंदोबस्त नियोजन केलं आहे तसे जे लोकल पोलीस ठाणे आहेत त्यांना पण आम्ही कल्पना दिल्या आहे की हे अतिसंवेदनशील तुम अतिसंवेदनशील केंद्र तुमच्या एरियामध्ये आहे त्यावर तुम्हाला विशेष एक लक्ष द्यायचे मी आणि एस पी साहेब आणि सी पी साहेब आम्ही स्वतः दोन तीन केंद्रला जे अतिसंवेदनशील केंद्र आहेत त्यांनी आम्ही स्वतः जॉईंट व्हिजिट सुद्धा करणार सीओ मॅडम पण आमच्यासोबत राहतील तसेच हे अतिसंवेदनशील जे केंद्र आहे तिथे आवर्जून जिल्हा स्तरावरचे जे पथक आहेत आणि तालुका स्तरावरचे जे पथक आहेत ते आवर्जून तिथे भेटी देतील याबद्दलची सूचना देण्यात आलेल्या आहेत तो सगळे पूर्ण आम्ही तयारी केलेली आहे आमच्या जे पूल दहावी आणि बारावीचे जे बोर्डचे जे परीक्षा आहे ते वातावरण मध्ये झाली पाहिजे हेच आमच्या उद्देश आहे सर्व मुख्य ज्या पत्नी त्यांच्या स्तरावर स सर्व विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्यासोबत बैठके पण घेतल्या आहेत बी सी त्यांचे व्हॉट्सअप ग्रुपवर पण मेसेज टाकले आहेत की कुठल्या प्रकारची चिटिंग नाही झाली पाहिजे त्याचे काय परिणाम होऊ शकते त्याबद्दल सर्वांना कल्पना पण दिल्या आहे हाँ प्रेस कॉन्फरन्स्यम मी सर्व विद्यार्थी विद्यालक मैं हेच आवाहन करते अपने अपनी आयुष की पहली मोटी एग्जाम है दावी कि बारावी अहली एग्जाम है ते कु प्रकार चीटिंग करना चीज आवश्यकता नहीं है तनावमुक्त वातावरण मध्य पूर्ण प्रक्रिया पार पड़ी पाजी कॉपी मुक्त वातावरण मध्य पूर्ण प्रक्रिया पार पड़ी पाजी जमे पालक आज विशिष्ट विद्यार्थी है तीन खूब मोटी भूमिका रहा है